चांगलं.
नाही ना, नाही अजिबात नाही. अरे हो, एक दोन हो.
मग काय झालं? तमासगिरी आहे
बाहेर काढलं मला.
ते आपण बघून घेतो.
तमाशा केला सगळं. हो रे, अगदी काय करणार सांग.
अहो तू कशाला काळजी करतो मी असल्यावर.
हो. हं.
लई देखणं झाली बाबा, कुठं आणून टाकलं. हे आडा तरी काय काळजी आहे का नाही?
घाबरे मुर्द्या. अरे ते बघ ते. आता काय बाई गो, बाई, अहो बाई, अहो बाई, बघा, अहो बाई.
आताच कुठे डोळा लागला होता तेवढ्यात मुर्दा तुझं कार. काय झालं रे वरडा?
अहो बाई, बाबा पाया ग. आता
अरे बाबा कराय काय झालं?
अहो भूतात की.
भूतात की? अरे चल, असली लय भूत पाहिलेत मी. कमरात लात घालून दाराला पायरी करत असते मी. चल झोप.
I I ए मास्तुरे, आत ये. आता तुला आत यायला काय हरकत नाही. मास्तुरे, ए मास्तुरे, तुला दमलायस तू. असं कर, तू थोडी विश्रांती घे. हा, तुला विश्रांतीची लय गरज आहे. हा, गाणं आहे, गाणं आहे, तू घाबरू नको, बस.
पेटी आपोआप वाजायला लागली.
अहो आहे ना, आधी ढोलची मग तुंतुन, ते लागे ट्याव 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 कराया.
ढप तर नुसता आधांरी नाचायला लागला.
अहो पळालो म्हणून वाचलो, नाही तर तिथंच समाधी बघा.
काय जागा दिली समधी भूताटकी.
ढप तर नुसता आधांतरी नाचतोय, असा असा असा.
आरतीच्या मायला
कधी नव ती पोटूशी राहिली आमची बाई 10 वर्षांनी, आणि हो प्रसंग आला.
लई 12 घंट्याचं दिसतोय ह्यो मास्तर. तुम्ही चला माझ्या बरोबर.
नाही नाही
अरे आता त्या भूताला काढतो बाहेर.
नको बाया.
अहो तिकडे तर जायचं नावच काढू नका.
खरे
पण तेवढी पेटी.
हा, तुमची पेटी मी तुम्हाला परत करतो
होय तेवढी द्या.
आणि त्या मास्तरचा बी फुल बंदोबस्त करतो. ते आईला.
मास्तर आहेत का घरात?
हा कोण आहे या?
भेटलो बाई मी सरपंचांना,
मग अशी नका हो माया पातळ करू. येऊ द्या पोराला चाळत.
पण
पाया पडते मी तुमच्या.
परत द्या पाठवून शंकरला शाळेत.
लई उपकार झाले मास्तर. येते मी.
ए मास्तुरे, तू कशाला घाबरतो? मी येतो तुझ्याबरोबर चाळत, बघूया काय होतंय ते. ए <laughs> लय बेत्रा माणूस बुवा तू. हे तुमचं हत्यार लय चांगलं आहे बुवा, वाजतंय कसंही, भुवा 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 करून चांगलं वाजतंय. बाजू काय बाजू तू.
शिवछत्रपती एक राजा होऊन गेला, अवघ्या महाराष्ट्रावरी राज्य त्यांनी हो केला. अरे जी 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 राजाजी, अरे जी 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 राजाजी, अरे जी जी जी.
हो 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 हो. हे असं वाजवत होतोय. हे बघ.
विषवल्ली असुनी भवती, विषवल्ली असुनी भवती, सखये तू अमृतवेल, सखये तू अमृतवेल. ग्रीष्माचा दाहक फेरा, ग्रीष्माचा दाहक फेरा, तू त्यात मृगाची धारा, तू त्यात मृगाची धारा, कोलाहल भवती सारा, कोलाहल भवती सारा, तू मंजुळतान सुरेल, सखये तू अमृतवेल, सखये तू अमृतवेल. जे जन्मांतरी वांछियले,
जन्मांतरी वांछियले,
गम ध प म प ग म ग सागर मग, जे जन्म भरी शोधियले,
जन्मभरी शोधियले,
तुझ समीप येता सगळे,
तुझ समीप येता सगळे, ते श्रेय क्षणात
सखयाई अमृतवे
सखयेही अमृतवे विषवल्ली असुनी भवती, विषवल्ली असुनी भवती, फुलुनी अमृतवे, फुलुनी अमृतवे.
विषवल्ली
किती सफाईने बोट फिरतात हो तुमची. मला शिकवाल?
हो हो, अगदी सोपं आहे हो.
हो.
हे बघा, हा हा सा सा रे रे सा रे.
हा हा, मला शिकवता ना?
हा हो हो, हा सा
हा हा,
सा बरोबर आहे. रे पुढचं रे
रे रे.
असं नाही, सा रे.